किती झाला फ्लॅम चेक दोन फ्लॅट झाले चेक सर आता तिसरा एक नंबरचा करायला चालू करा ना मागून भरायला लेवल चेक करायचं राहिले सर त्यांना लेवल दाखवतो दोन फ्लॅट अरे फ्लॅट किती चेक झाले यार किती साधा सरळ प्रश्न विचारला मी तुला दोन फ्लॅट झालेत म्हणाला ना तू लेवल चेक करायचं राहिले सर लेवल त्यांना फक्त फ्लॅट चेक किती झाले लेवल राहिले सर चेक करायचं फ्लॅट चेक किती करून झाले स्विना बोला सर हा सर त्याला फोन दे हा सर तुला मराठी भाषा समजते सर तुला पहिलं तर... तुला मराठी भाषा समजते का हा सर फ्लॅट किती चेक झाले सर दोन आता चेक झाले त्यामध्ये पॉइंट आहेत एक लेवलचा पॉईंट चेक झाले थोडे पॉइंट राहिले सर एक दहा पंधरा मिनिटात करून किती चेक झाले फक्त आकड्यात असू शकत एक चेक झालाय सर आता पुढचा चार नंबरचा दा चेक झालाय पाच नंबर मध्ये पॉइंट आहेत थोडे लेवलचे तेवढे करून अरे तू परत यार कन्फ्युजन करतो यार पॉइंट आहेत पण सगळे वरचे पण ब्लॅक चेक झाले आता किती सलॅब चाल सोळा सतरा अठरा एकोणीस विसावा पण स्लॅब चेक झाला पण पॉइंट आहेत कॉलम करायचे राहिलेत शटरिंग करायचं राहिले मग ते चेक झाले का करतो सर मग हे पंचवीस पंचवीसावा स्लॅब पंचवीसवा स्लॅब पण चेक करू शकतो की नाही पॉईंट राहिलेत म्हणून शटरिंग राहिले कॉलम राहिलेत हा सर चोवीसावा स्लॅब चेक करू शकतो की नाही पॉईंट घेऊन हो सर तुला मी काय प्रश्न विचारतोय फ्लॅट किती चेक झाले सर दोन चेक झालेत आता ते सरामध्ये जातोय मग दोन फ्लॅट आता भरू शकतो ना दोन तीन पॉईंट राहिले थोडे लेवलचे आणि यार परत काही बोलतो यार अरे फ्लॅट किती चेक झाले तर चेक झालं करू शकतो की नाही तू तर खालचे थोडे पॉइंट राहिले ते झाल्याच भरू शकतो अरे फ्लॅट किती चेक झाले तर दोन चेक झाले आहेत त्यामध्ये थोडे पॉईंट आहेत ते झाले की नाही भरू शकतो मध्ये तुला समजत काय विचारतोय ते पंचवीसवा स्लॅब चेक करू शकतो की नाही हा करू शकतो सर चोवीसवा करू शकतो की नाही आता या गाडीला हा।, हा सर मग ते झाले म्हणायचं का आपण साहेबांना नाही नाही का नाही म्हणायचं मग कारण ते झालेच नाहीत ना, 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 ना सर ना मग तुझे की किती विचारतोय मी दोन फ्लॅट चेक झाले सर त्याच्यामध्ये थोडे पॉईंट आहेत ते झालेच बोलतो यार तुला डोक्याचा भाग नाही यार तुला कसं काय बोलू मला कळे ना मग पंचवीस भरायचंय का आपण नाही नाही सर चोवीसा भरायचा का नाही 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 भरायचा कारण ते ठोकूनच झालं नाही सर मग मी तेच तुला विचारतोय किती फ्लॅट भरता येतील सर आता जे आहे ना चार फ्लॅट भरता येतील कमलने एका फ्लॅटचा शिकंजे आणले नाहीत एका फ्लॅट पुरते शिकंजे आणले चार फ्लॅट आत्ताच्या आत्ता तुला भरता येतील का आज भरता येतील आज नाही आत्ता सर त्यातले दोन चेक झालेत त्यामध्ये थोडे पॉइंट आहेत ते झाले की तुला, तुला यार डोक्याचा भागच नाही यार तुला सिरियसली शेर, शेर, यार तू डोक्या यार तुला मी तुला काय विचारतोय तू काय उत्तर देतोय मला चेक किती झाले दोन भरायचं का नाही मग कशाला चेक केले तर त्यामध्ये लेवलचा पॉईंट राहिला तेवढा पुष्पा लागतो मला चेक झाले म्हणून चेक झाले हो भरायचं का तर नाही थोडे पॉईंट राहिले सर ते झाले की बरा म्हणलं सर अरे मग चेक किती झाले विचारतोय मी तुला आता तिसरा करायला लागलो सर फ्लॅट चेक अरे परत मग दोन भरता येतील का आत्ताच आत्ता सर दोन एक तास अर्धा अर्धा एक तास तास लागेल किती झाले चांगला सर पॉईंट राहिले थोडे ते करून घेतो मग भरता किती झाले दोन चेक झाले सर भरता येतील का सर थोडे पॉईंट दिलेसोई सर तेवढे कव्हर करायला सर थोडे पॉइंट दिले तेवढे झाले की भरून घेतो भरता येतील चार नंबरचा भरता येईल सर थोडे एक पॉईंट का नाही सर एक वाजता अरे तू बाबा काय तुला म्हणून समजेल यार मी तुला मग दहा मिनिटं झाले एकच प्रश्न विचारतोय चेक झाला म्हणतो भरता येत नाही म्हणतोय चेक झाले म्हणतो भरता येत नाही म्हणतोय अरे भरता किती येतील आत्ता तर तो पॉइंट क्लिअर झाला की भरता येईल म्हणजे किती येतील अच्छा तू भरता येईल ना सर त्या नंबर लेवल झालेच सर तुम्हाला दाखवायचं अरे तो, तो तुला माहित आहे का त्याला काय विचारतो तर चार नंबरचा भरता येईल म्हणजे किती भरता येतील ब्लॅट चार नंबरचा एक भरता येईल सर चार नंबरचा भरता येईल सर चार नंबर साठी कॉन्क्रीट सांगायचं सांगू कॉन्क्रीट सांगायचं का सांगू दे ना रेडी नाही झाला तर तुला गाडी परत परत पडलं रेडी म्हणजे काय बाकी बंद करायचं हॅलो हा सर लेवल फक्त पॉईंट त्यांना दाखवले मला समजे ना आता भरता येतील तुला जागा पण समजा यार भरता येणार नाहीत काय सर राहिले हा तेच तेच एक हे चेक झालं एसाईब म्हणून असून हा एक पण नाही चेक झाला सर पॉईंट सगळे क्लिअर झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो मग त्यावेळेस काय नाही झालं पॉईंटचे सगळे चेक तर थोडे लेवलचा आणि याचा पॉईंट राहिलाय करून काल तेच करून घ्यायला लागलं सर एक तासा विचारलं काल मी तुला विचारलं कधी करून घेणार तर तुझं उत्तर बरोबर आहे आता करून घेतोय मी विचारतोय काल कधी करून घेतलं ते सर काल कालपासून करतोय रेडी पण थोडे थोडे पॉईंट राहिलेले आहेत ते न राहिले तर काल काय नाही संपवलंय ते किती वाजता टाइम आहे तुझं काल साडेसातचा पावणे आठचं साडेसातचं आहे मग काय बरं पुढचं नाही केलं नऊ दहा अकरा बारा वाजेपर्यंत थांबून का पूर्ण काही करून घेतलं ते साहेब म्हणले सकाळी चेक करूया मग सुजित साहेबांनी तसं म्हटल्यानंतर मला काय नाही फोन केला नितीन साहेबांनी सांगितलं सर मी दोन प्लेट चालू करणार म्हणून नितीन साहेबांना सांगितलं होतं ना सर काय म्हणून असं असा विषय आहे सकाळी चेक करतो म्हणले एवढे एवढे पॉईंट मग सकाळी चालू केलंय सर परत मग किती वाजता आलास तू साडेआठ वाजता आले सर साडेआठ वाजता आला किती वाजता बोलवलं होतं असतरा ना तू आठ वाजता बोलवलं तू त्याला विचारलं मी तुझं त्याचं सकाळी येण्याबद्दल बोलणं झालेलं नाहीये कोणाचं कमलचं आणि तुझं नाही सर, सर बोलणं झालं ना सर सकाळी वाजता लवकर समोर आहे तो म्हणतो कुठे बाताय नाही मर साब नाही नाही ना सर त्याला सकाळी लवकर होतं तो पण आला लवकर म्हणजे किती पाच मिनिट आधी नाही नाही आठ वाजता आणि तू साडेआठ वाजता आलाय किती वेळ करून दोन तासामध्ये दोन फ्लॅट रेडी करतो एक पर्यंत रेडी करतो तीन फ्लॅट दोन तासांनी एक वाजणार का यार एक पर्यंत रेडी करतो सर एक सकाळ नितीन साहेबांना बन सांगितलाय सांगितलं तू एक वाजता का बरं चालू करशील यार मला समजा ना काय राहिलं त्या दोन फ्लॅटला चालू करणं ते संपूर्ण लगे मागून चालू करा फ्लॅट बरं बरं ठीक आहे सर ते थोडे पण राहिले तेवढे क्लियर करतो मग सांगतो लगेच